नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जाणून घेऊया. खरं तर सिंहाचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आज आपण त्यांच्याबद्दल काहीतरी माहिती घेऊया आणि खरंच त्यांचं जे बलिदान हिंदू धर्मासाठी आहे, आपल्यासाठी आहे, ते त्याची दखल तर पूर्ण जगाने घेतली आहे आणि त्यांचे ते उपकार आपण विसरू शकत नाही आणि त्यांची त्या उपकारांची परतफेडही करू शकत नाही. त्यामुळे त्यांचा आपल्याला इतिहास खरं तर जाणून घेणं गरजेचंच आहे की त्यांनी आपल्यासाठी का म्हणून बलिदान दिलं. सो आजच्या या लाईव्हमधून आपण त्यांचा इतिहास जाणून घेऊया. चला सुरुवात करूया. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही, हाही एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत घडला. मात्र साक्षर मराठे त्यापासून बेदखल राहिले की काय, अशी शंका अलीकडे येऊ लागली आहे. पण शिवशंभू चरित्राचं कर्तृत्व ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने एकवटतो, एवढी एकच गोष्ट तुमच्या आमच्या काळजामध्ये राजा शिवशंभू अजूनही जिवंत आहेत याचीच ती साक्ष. इथल्या मातीचा एखादा ढेकूळ कधी हातात घेतला, तो पाण्यात टाकला तर तो पाण्यावर तो तवंग उठेल, तो तवंगसुद्धा या मातीसाठी खर्ची पडलेल्या मावळ्यांच्या रक्ताचा असेल. आजूबाजूच्या सह्याद्रीची उंची वाढली ती उगाच नाही. या सह्याद्रीच्या पायाखाली काही जणांनी स्वतःला गाडून घेतले, तेव्हा तो सह्याद्री आसमानाशी स्पर्धा करायला गेला. या सह्याद्रीचं सैर करणं कोण्या एरागेराचं काम नाही. सह्याद्रीची सैर फक्त तिघच करू शकतात. पहिला वाघ, दुसरा वारा आणि तिसरे मराठे. या तिघांशिवाय सह्याद्री पेलणं कुणाला जमलं नाही आणि साधलं नाही.
या सह्याद्रीच्या कुशीत पुन्हा कचरेलाचा जन्म कधी झालाच नाही. इथं जन्माला आले ते शिवराय आणि शंभूराय. 350 वर्षापूर्वीचा जागर आजही घडतोय. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कानावर पडतं आणि आमच्या शरीरावर रोमांच उठतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी किलकारी कुठं निनादते आणि आमचं शरीर पेटून उठतं. मनामनांमध्ये उर्मिजाप, निर्णाजाय, प्रेरणास्रोत तयार होतो. अरे, 350 वर्ष झाली या राजाला आम्ही विसरू शकत नाही. अरे, दूरवर कुठेतरी किलकारी ऐकू येते, छत्रपती शिवाजी महाराज की, आणि आमच्या ओठातून आपसुकच कधी जय बाहेर पडतं आम्हाला आमचं कळत नाही. जणू काय आमच्या धमन्यांमधून सलसलणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये तो शिवाजी राजा अजूनही जिवंत आहे. जणू काय इथल्या मातीमध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येक पोराच्या भालावर इथली माती जन्मताच छत्रपती शिवाजी महाराज हे नाव करूनच त्याला जन्माला घालते की काय असं सांगावं इतकी जादू या राजाची आहे. असं काय केलं असेल या राजानं, असं काय निर्माण करून ठेवलं असेल की 350 वर्षानंतर जर शिवरायांचं नाव घेऊन आमचं शरीर पेटत असेल, 350 वर्षानंतर जर शिवरायांचं नाव घेऊन आम्हाला स्फुरण चढत असेल, तर 350 वर्षापूर्वी खुद्द शिवछत्रपतींच्या कुशीत जन्माला आलेला बाळ संभाजी राजा कसा असेल? अरे कसा घडला असेल, कसा उभा राहिला असेल, कसं असेल शौर्य, कसं असेल धैर्य, कसं असेल धाडस, कसं असेल साहस, कसा असेल अभिमान, कसा असेल स्वाभिमान, कसा असेल पराक्रम, कसं असेल नेतृत्व, व्यक्तित्व, कर्तृत्व, कसा असेल आमचा संभाजी राजा.
इस दूध की मलाई होती है एकदम थिक, बिल्कुल वैसे जैसे हमारे बचपन में मिलती थी. कंट्री डिलाइट का क्रीमी काउ मिल्क बना है प्योर काउ मिल्क से and there is no preservatives, milk powder और एडेड वाटर.
आपण पुढच्या पार्टकडे वळूया. ज्यावेळी कोणा एखाद्या गावरान माणसाला प्रश्न विचारला जातो की संभाजीराजे कसे होते, तुम्हाला माहिती आहे का? तो दोन शब्दात उत्तर देतो. काय ते शब्द? की संभाजी महाराज रगेल होते आणि संभाजी महाराज रंगेल होते. दोन शब्दात संभाजीराजांचा इतिहास बदलून जातो. इतिहासानं नाना आरोपांच्या फायरी झाडल्या त्यांच्यावरती.
छत्रपती संभाजी स्वैराचारी, संभाजी रगेल, संभाजी रंगेल, संभाजीराजांनी मराठेशाही बुडवली. संभाजीराजे म्हणजे शिवछत्रपतींच्या पोटाला आलेला नादान तख्तनशीन वारीस. संभाजीराजे म्हणजे स्वराज्यद्रोही. संभाजीराजे म्हणजे मुघलांच्या गोठात जाऊन मिळालेले. संभाजीराजे म्हणजे छत्रपतींचे पुत्र असून, युवराज असून मोगलांना सामील झालेले. नाना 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 आरोपांच्या फायरी झाडल्या, बदनाम होत राहिला आपला छत्रपती संभाजी महाराज गेली 350 वर्ष. काय वस्तुस्थिती होती, काय खरा इतिहास? इतिहासाची पानं ज्यावेळी चालतो, पुरावे पाहतो, त्यावेळी लक्षात येतं, 14 मे 1657 पुरंदरवर एका शिवरत्नाचा जन्म झाला आणि आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून मासाहेब जिजाऊंनी त्यांचं नामकरण केलं. बघता बघता संभाजींच्या बाललीलांनी सर्वांची मनं हरपू लागली. वय झालं 2.25 वर्ष आणि त्याचवेळी नियतीने गळती केली. छत्रपती संभाजीराजांच्या मातोश्री सईबाई महाराणी साहेब यांचं निधन झालं. दहीवरचं मातृत्वाचं छत्र हरपलं. पिता छत्रपती शिवाजीराजे तर सतत पाठीला मरण बांधून मुलूकभर दौड घेणारे. पित्याची छत्रछाया वाट्याला यावी तरी कशी? पण मुलूकभर दौड घेणारे, पण याच वेळी सामन्याला मासाहेब जिजाऊ. अजून दुसरा शिवाजी घडवायचंय सामर्थ्य नक्कीच जिजाऊत आहे. आणि जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये संभाजीराजांचं शिक्षण चालू झालं. संभाजीराजे लिहिणं वाचणं शिकले, चालणं बोलणं शिकले, पळणं खेळणं शिकले. बघता बघता नाना कला, नाना विद्या, नाना गुण त्यांना आत्मसात झाले. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तब्बल तब्बल 16 भाषा संभाजीराजांना यायला लागल्या. मराठी येते, उर्दू येते, फारसी येते, कानडी येते, तामिळ येते, मल्याळ येते, हिब्रू येते, पाली येते, संस्कृतसुद्धा संभाजीराजांना येते.
राज्यशास्त्र, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, अर्थशास्त्र, प्रभागशास्त्र या सगळ्या शास्त्रांमध्ये संभाजीराजे तेज तरबेज झाले. काव्यगुण सुद्धा त्यांनी जोपासला. छत्रपती संभाजीराजांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषणम नावाचा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिला. या बुधभूषणम नावाच्या ग्रंथामध्ये संभाजीराजे श्री गणेशाचं वर्णन करताना लिहितात, पद पद्म पत्रम समचरणम जंगम जिमी कलक कलवकर नाभिललित कबीर उदर लंबित विशालंवर वरन दीर्घ तिमुंडी करंदेत चारीफळ एकदंतरु सुंड लवतरी जत सकलमल हे संभाजीराजांनी संस्कृतमधून श्री गणेशाचं केलेलं वर्णन आहे. नखशिखा, नायिकाभेद, सात सतर्क यांसारखे कैक ग्रंथ त्यांनी प्रसिद्ध केले आणि बघता बघता उत्तम कवी म्हणून छत्रपती संभाजीराजांचा नावलौकिक झाला. बुद्धीचं कार्यक्षेत्र तर त्यांनी काबीज केलंच, पण त्याचवेळी शरीराचं, शरीर संपदेचं हा संभाजी नाना विद्यामध्ये, व्यायामामध्ये तरबेज झाला. मल्लविद्या, भालाफेक, तलवारबाजी, घोडेस्वारी याच्यामध्ये संभाजीराजांनी मोठी हुकूमत पैदा केली. अरे, घोडेस्वारीमध्ये संभाजीराजांचा हात कोणी धरत नव्हतं. तत्कालीन काळामध्ये पलत्या घोड्याला एका पायावर उभा करणारा आणि गर्दिशी डोळ्याची पापणी मिटते तोवर फिरवणारा या जगाच्या पाठीवर एकच योद्धा झाला. त्या योद्ध्याचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज. संभाजीराजांसारखी झेप बाकी कुणाला जमलीच नाही. बघता बघता संभाजींच्या या कर्तृत्व गुणांनी स्वराज्य मोहरत निघालं. संभाजीराजांचं येणं जणू स्वराज्याला भाग्यशाली ठरलं. संभाजीराजांचा जन्म झाला आणि स्वराज्य वाढत वाढत निघालं. प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे स्वराज्य संवर्धित होत गेलं आणि बघता बघता 8.5 वर्षाचे झाले संभाजीराजे. त्याचवेळी महाराष्ट्रावर मिर्झाराजे जयसिंगचं आक्रमण झालं आणि छत्रपती शिवरायांना नाईलाजानं तह करावा लागला.
पुरंदरसह एकूण 23 किल्ले बहाल करावे लागले. आणि त्याच व्यक्ती मिर्झा राजा म्हणाला, आपले पुत्र संभाजीराजे आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. नरसिंह व्याकुळला. म्हणजे कोण? तर छत्रपती शिवाजी महाराज. नाही राजे, हे राजकारण नव्हे. आणि मिर्झा हसत हसत म्हणाला, राजे, हे राजकारणच आहे. आणि वयाच्या किती? वयाच्या 8.5व्या वर्षी संभाजीराजे मुघलांकडे ओलीस म्हणून राहिले. आणि त्याचवेळी छत्रपती संभाजीराजांचा राजकारण प्रवेश झाला. यथाकाल शिवरायांनी मनसबी पत्करल्या. औरंगजेबाने मनसबी धाडल्या. शिवरायांना पंच हजारी मनसबदार तर संभाजीराजांना सप्तहजारी मनसबदार केलं. पित्यापेक्षा पुत्राला मनसब अधिक दिली. जणू औरंगजेबाला कळून चुकलं होतं, पित्यापेक्षा पुत्र सवाईचं निपजणारं आहे. त्याचवेळी औरंगजेबाचा खलिता आला. शिवरायांना आग्र्यास बोलवले. सोबत मनसबदार म्हणून संभाजीराजांनाही न्यायचे. एका पित्याचं काळीज व्याकुळलं. अरे, 9 वर्षाचं पोर, इवलंसं पोर आहे, कसं न्यावं त्याला? या मुलकापासून त्या मुलकापर्यंत वैराण वनवास भोगेल का? अरे, ऊन, वारा, वादळ, पाऊस या प्रवासात कसा टिकेल, कसा जगेल शंभूराजा? मग त्याचवेळी शिवरायांच्या लक्षात आलं, अरे संभाजी म्हणजे एकतर शिवाजीच्या पोटाला आलेला पोर नाही, तो सह्याद्रीच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत जन्माला आलेला मराठ्यांचा पोर आहे. ते धैर्य, ते शौर्य त्याच्यातही आहेच. आणि शिवरायांनी त्यांना सोबत घेतलं. या मुलकापासून आग्रा मथुरेपर्यंतच्या मुलखापर्यंतचा राजे मुलखापर्यंतचा सगळा प्रवास संभाजीराजांनी लीलया झेलला.
राजे आणि संभाजीराजे औरंगजेबाच्या दरबारात हजर झाले. पण इथंच औरंगजेबाने गहरी चाल खेळली. शिवरायांना मागच्या रांगेत उभं केलं आणि महाराष्ट्राचा नरसिंह खवळला आणि बघता बघता बाणेदारपणे भर दरबारात औरंगजेबाला फटकारून उभा राहिला. सगळा दरबार कापत राहिला. एवढा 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 स्वाभिमान! अरे, आतापर्यंत दिल्लीपतीची अशी नामुष्की कोणी केली नव्हती, असा अपमान कधी घडला नव्हता. आणि या शिवरायांनी औरंगजेबाला भर दरबारामध्ये फटकारावं. उभा दरबार थरथर कापत होता. अरे, चुकून चुकून जर शिवरायांकडे तलवार असती तर त्यावेळेस तिथंच औरंगजेबाला यदा कदाचित शिरच्छेद सुद्धा झाला असता. मोगलांच्या दरबारात जाऊन मोगलांची दाणादाण शिवरायांनी उडवली आणि फटकारून सरळ चालत झाले. औरंगजेबाने समझोतीचा प्रयत्न केला, पण राजे बदलले नाही. आणि त्याचवेळी औरंगजेबाने जहरी चाल खेळली. शिवरायांच्या भोवतीचे पहारे कडक केले आणि बघता बघता शिवरायांच्या गळ्याभोवतीचा फास आवळायला सुरुवात केली. शिवरायांना कळून चुकलं होतं, औरंगजेबाच्या मगरमिठीतून सुटका नाही. आणि त्याचवेळी शिवरायांच्या लक्षात आलं की सगळ्याच लढाया तलवारीच्या बळावर नाही खेळल्या जात, काही लढाया बुद्धीच्या बळावर सुद्धा खेळाव्या लागतात. तलवारीच्या पात्याला एकदा का बुद्धीची धार चिकटली की मग शौर्य लखलखतं. आणि बघता बघता शिवरायांच्या तलवारीला बुद्धीची धार चिकटली आणि चाल आखली जाऊ गेली. औरंगजेबाला भर दरबारात मराठी मातीचा दणका दाखवल्यानंतर त्या दिवसापासून शिवराय औरंगजेबाच्या दरबारात कधी गेले नव्हते. पण शिवरायांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या दरबारात येत जात असत. एके दिवशी भर दरबारात औरंगजेबाने संभाजीराजांना विचारलं, राजे, आपण उत्तम मल्लविद्या जाणता असं आम्ही ऐकून आहे. आपण उत्तम कुस्ती खेळता असंही आम्ही ऐकलंय.
मग संभाजीराजे म्हणाले, आमच्या दरबारात सुद्धा चांगले मल्ल आहेत. आमच्या दरबारातल्या एखाद्या मल्लाशी कुस्ती खेळाल का तुम्ही? तसा 9 वर्षाचा छावा कडाडला, आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लांशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. सबब हे महाराष्ट्राचं पाणी होतं. महाराष्ट्राचा स्वाभिमान संभाजीराजांनी वयाच्या 9व्या वर्षीच औरंगजेबाला दाखवला. पण बघता बघता औरंगजेबाची मुठी आवलत गेली. शिवरायांचा गळा गुदमरू लागला आणि त्याचवेळी शिवरायांना बाहेर पडायला मुभा नाही. पण संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या महालापासून ते कुंभाराच्या वड्यापर्यंत बिनधोक येत जात होते. या सगळ्या सुटकेच्या चालीच्या सगळ्या जबाबदाऱ्या शिवरायांनी संभाजीराजांवर सोपवल्या आणि महालापासून कुंभाराच्या वड्यापर्यंत सगळी चाळ संभाजीराजानं व्यवस्थित पेरली. आणि बघता बघता दिवस उजाडला. जे स्वप्नातही शक्य होणार नाही ते शिवरायांनी सत्यात उतरवलं आणि महाराष्ट्राचा नरसिंह सुटला. औरंगजेबाच्या हातावर तूर देऊन निसटला. पण आपला एकुलता एक पोर संभाजी त्याला मागं ठेवून त्यावेळी एका पित्याचं काळीज गलबललं नसेल का? जीव व्याकुलला नसेल का? अरे 9 वर्ष उमरीचं पोर कसं ठेवावं मागं? मृत्यूच्या दारात, औरंगजेबाच्या दरबारात अरे कसं ठेवावं? जर जातेवेळी त्या संभाजीराजांना विचारलं असतं शिवरायांना, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? अरे तरी हा सुद्धा म्हटला असता की धरणी कंपत झाला असता, फाटला असता बाण, जर विचारलं असतं संभाजीने आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? पण त्यावेळी हा सर्जा संभाजीराजा आपल्या पित्याचा हात हातात घेऊन सांगत होता, आबासाहेब आमची फिकीर करू नका, आमच्यापेक्षा महाराष्ट्राला आपली गरज अधिक आहे. आणि आपल्या पोराच्या परिपक्वतेनंतर हा नरसिंह खुश झाला. यथाकाल राजे निसटले आणि राजगडावर पोचले. आणि पोचल्या पोचल्या त्यांना वार्ता उठवली, त्यांनी वार्ता उठवली, वाटेत संभाजीराजांचं निधन झालं.
वयाच्या 9व्या वर्षी संभाजीराजांच्या पाठीला जे मरण बांधलं गेलं ते इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरणा निधड्या छातीनं सामोरं जाईपर्यंत ते मरण तशीच त्यांची सोबत करत राहिलं. पण शिवरायांनी उठवली होती हुलं. राजगडावर तर संभाजींचे अंत्यविधीसुद्धा झाले होते. येसुबाई सती जायला निघाल्या. जिजाऊ तर रडून रडून थकल्या. पण सगळी चाळ छत्रपती शिवराजांनी आपल्या काळजात मिटून ठेवली. तो जोपर्यंत संभाजीराजे सुखरूप गडावरती येत नाहीत. हुलं उठवली एवढ्यासाठी की संभाजींच्या मृत्यूची बातमी औरंगजेबाला कळेल आणि औरंगजेब त्यांचा पाठलाग सोडेल आणि मग सुरक्षित संभाजीराजे गडावर येतील. आणि झालं तसंच. संभाजीराजे सुरक्षित गडावरती पोहोचले. पण गेलेला शंभूराजा वेगळा होता आणि परत आलेला संभाजीराजा वेगळा होता. परत आला होता धाकला धणी, जाणता, परिपक्व झालेला मोगली रियासतीचा राजकारणाचा अभ्यास करून तयार झालेला संभाजीराजा. तर चला मित्रांनो, पुढचा जो इतिहास आणि जो काही भाग आपला उरला आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तुर्तास इथेच रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.